मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील पानवण येथे दोन महिला सर्रासपणे बेकायदेशीर दारूचा अड्डा चालवत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या अवैध धंद्यांमुळे गावातील अनेक तरुण व्यसनाधीन होत असून सामाजिक वातावरण बिघडत आहे. विशेष म्हणजे या बेकायदेशीर दारू अड्ड्यावर चक्क पाच सहा वर्षांची चिमुकली आर्थिक देवाणघेवाण पाहते. यामुळे त्या चिमुकल्या जीवाचे भविष्य काय असणार हा विषय फार गंभीर आहे. तरी हा बेकायदेशीर दारूचा अड्डा तातडीने बंद करावा अशी मागणी माणदेशी कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांनी केली आहे. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पानवण हे एकेकाळी दारूबंदीसाठी ओळखले जाणारे आदर्श गाव होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून येथे पुन्हा बेकायदेशीर दारू विक्री सुरू झाल्याने गावची प्रतिष्ठा मलिन होत आहे. तरुण पिढीला सहज उपलब्ध होणाऱ्या दारूमुळे त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. दारूच्या आहारी गेलेले तरुण केवळ आपल्या आयुष्याची हानी करत नाहीत, तर घरगुती वाद, आर्थिक तोटा आणि समाजात अस्वस्थता निर्माण करत आहेत. या वाढत्या व्यसनाधीनतेमुळे पालक आणि महिला वर्ग मोठ्या चिंतेत आहे. माणदेशी कन्या कुमारी अक्षता राजू तोरणे यांनी या संदर्भात पुढाकार घेत गावातील बेकायदेशीर दारू अड्डा तातडीने बंद करावा अशी ठाम मागणी केली. त्यांनी अधिकाऱ्यांचे लक्ष वेधत सांगितले की एकेकाळी दारूबंदीचा अभिमान असलेले पानवण पुन्हा व्यसनमुक्त व्हावं हीच आमची अपेक्षा आहे. दरम्यान या बेकायदेशीर धंद्याला एका बड्या नेत्याचे पाठबळ असल्याची चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे. त्यामुळे अधिकारी ही कारवाईस कचरतात असे नागरिकांचं म्हणणं आहे. तरी देखील संबंधित विभागाने कोणत्याही दबावाला बळी न पडता या अवैध धंद्यावर तातडीने गडांतर आणावं अशी मागणी होत आहे. गावकऱ्यांनी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार माहिती दिली असली तरी कारवाई होत नसल्याची नाराजीही व्यक्त होत आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई केली नाही तर ग्रामस्थ मोठ्या आंदोलनाचा इशारा देत आहेत. पानवण गावाला पुन्हा एकदा दारूबंदी गाव ही ओळख मिळावी यासाठी प्रशासनाने ठोस पावले उचलणे आवश्यक असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.